नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पुसद येथे भारतीय जनता पार्टीचे पुसद जिल्हा अधिवेशन. या अधिवेशनाला मोठ्या संख्येने महिला, पुरुष कार्यकर्ते उपस्थित आहेत. प्रमुख मार्गदर्शक माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर, प्रमुख उपस्थिती उपेंद्रजी कोठेकर, संघटन मंत्री विदर्भ प्रदेश, आमदार नामदेव ससाने, माजी आमदार निलय नाईक, माजी आमदार राजेंद्र नजरधने, माजी आमदार उत्तमराव इंगळे, पुसद जिल्हा अध्यक्ष महादेव सुपारे, डॉक्टर सौ आरतीताई फुपाटे, ॲडव्होकेट विश्वास भवरे, निळू पाटील यांच्यासह अनेक नेते मंचावर उपस्थित होते.
एकदा हात जोडून सांगतो की आपण आपला सोशल मीडिया स्ट्रॉंग केला पाहिजे. आदरणीय उपेंद्रजी, तुमच्या कानावर काही घालून साधला आहे. प्रदेशातून कोणी येणार असेल तर तुम्ही सांगा. ते पुरी आहेत आपल्या इथं, त्यांनाही सांगितलेलं आहे, संतोष पुरी म्हणून, तेही आहेत सोशल मीडियाचे. एका विधान जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, धन्यवाद.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.